प्रशासन कोणतीही असो, त्या कार्यालयाचा प्रमुख अधिकाऱ्याची काम करण्याची मानसिकता असली की त्याचा परिणाम त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अखत्यारीत असणाऱ्या क्षेत्रामध्ये नक्की दिसतो. त्यासाठी त्याला जनतेला सांगण्याची कोणतीच गरज नसते. मी काय केले अथवा काय करत आहे, त्याचे काम बोलते. तुम्हाला लक्षात आले असेल कोणाबद्दल चर्चा होत आहे. अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्याला नव्याने बदलून आलेले अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोगदंड या अधिकाऱ्याबद्दल आपणास काय वाटते? आपलीही प्रतिक्रिया आम्ही जाणून घेण्यास उत्सुक आहोत. यापूर्वी अनेक अधिकारी आले गेले, त्यांनी कमाई करूनही गेले असतील, मात्र अंबेजोगाईकरांनी शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासंदर्भात अनेक वेळा विनंती करूनही त्या अधिकाऱ्याच्या कक्षेमध्ये येत नसल्याने ते शक्य झाले नाही. नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक जोगदंड नवीन जनतेच्या सोयीचे करून दाखवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. अंबेजोगाई ST स्टँडमध्ये बसेस जाताना अपघातस्थळ बनलेल्या ठिकाणी पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी पोलीस चौकीचे आज लोकार्पण करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम, पोलीस उपाधीक्षक सह रोटरियन जतीन कर्नावट, अभिजित पारीख, विशाखा बजाज, मयूर सूर्य परदेशी, सतीश चौधरी, दिनेश सोमवंशी, संदीप जाधव, आशिष चौसाळकर, रमन बजाज, सर्वेश बजाज, जयदेव पारीख, समीर फड, सम्यक कर्नावट, सुधीर गिल्डा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवानंद मोरे यांनी तर आभार स्नेहल नागरगोजे यांनी मानले.